Eco Friendly Nurseryच्या यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मी ह्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगतोय ह्याच्यात आपसातल्या जवळपासच्या शेतकऱ्यांना याची जर कधी माहिती मिळाली तर आपण नाहीतरी ते करू शकत असतील तर ते करू शकता. आजचा विषय किंवा आताचा जो विषय हा थोडा वेगळा आणि थोडा विचित्र आहे. आपल्याकडे शेतामध्ये उगवणारं जे काही गवत आहे किंवा जे काही जे उगवतं शेतामध्ये त्याची आपल्याला पूर्ण माहिती नसल्यामुळे आपण ते गवत म्हणून काढून फेकतो. पण जर कधी त्याचा व्यवस्थित अभ्यास केला तर आपल्याला त्यापासून सुद्धा आपण एक प्रकारचं उत्पन्न घेऊ शकतो. आता उदाहरणार्थ एक तरोटा एक घ्या. तरोटा हा जो आहे हा सगळ्यांना माहिती आहे. तरोट्याच्या कोळ्या याची आपण भाजी करतो. तरोट्याचं बी विकलं जातं. तरोट्यामध्ये आणखीन एक प्रकार जो आहे मोठ्या शेंगेचा जो येतो आणि छोट्या शेंगेचा, ह्या तरोटा जो आहे हा तरोटामध्ये थोडं ॲडिशनल म्हणजे व्हॉल्यूम वाढवायसाठी म्हणून या हे तोही वापरला जातो. त्याच्या मेडिसिनल व्हॅल्यूज जे आहेत तर तो आपल्याला आता हा तो विषय नाही, कारण हे जवळपास 35-40 प्रॉडक्ट आहेत. तर तेवढ्याच आपण प्रत्येकी एका वेळेस एक रफ हे घेऊ की आपल्या बांधावर किंवा शेतामध्ये जे उगवतं आणि आपण ते काढून फेकतो, हां, त्यात काय काय महत्त्वाचं आहे की ज्याला मार्केटमध्ये मागणी आहे. एक आहे तरोटा, दुसरं येतं तरवड, तरवडच्या शेंगा विकल्या जातात. तिसरं आहे बला, साधारण एक चाकासारखं हे येतं, त्याला तुम्ही गुगलवर शोधू शकता किंवा पुढच्या एका व्हिडिओमध्ये मला या सगळ्यांचे फोटो कलेक्ट करावे लागतील आणि मग मी ते फोटो ते नावासहित मी व्हिडिओला टाकल. बला आहे, अतिबला आहे. नदीमध्ये उगवणारं गोखरू, हे गोखरू हे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी शेतकऱ्यांना माहिती आहे. हां, जे शेतकरी नाहीत त्यांना त्याचा तो हे करावा लागणार आहे. गोखरू आहे, लव्हाळं आहे. लव्हाळ्याच्या खालच्या गाठी ज्या आहेत त्या विकल्या जातात. लव्हाळ्यामध्ये आपल्या शेतात उगवणारं लव्हाळं आणि नदी नाल्याला उगवणारं लव्हाळं हे दोन प्रकार येतात. हिंगणबेट याची फळं विकली जातात, <clears throat> त्यालाही मागणी आहे. त्याच्यानंतर बेलफळ, बेलफळाला मागणी आहे चांगली. आणि नंतर बऱ्याच भागामध्ये साधारण हा मधला जो पट्टा आहे सह्याद्रीतला किंवा सातपुड्यामधला जो पट्टा आहे त्याच्यामध्ये मुरडशेंग एक आहे, ती पण विकली जाते. ती आपल्याला बांधावर लावून ठेवता येते की जेणेकरून बांधावर प्रोटेक्शनही होतं आणि आपल्याला त्यापासून पैसे मिळतात. त्याला मागणी चांगली आहे. सागरगोटा आहे, आपण कंपाऊंडला जो लावतो सागरगोटा, सागरगोट्यालाही मागणी चांगली आहे, त्याचं कन्झम्पशनही चांगलं आहे, त्याला दरही चांगला आहे. नंतर पळसाची जी फुलं, आपल्याकडे पळस आहे, पळसाची ती त्याच्यामध्ये फुलांवर आपण दुर्लक्ष केलेलं आहे, पण पळसाची फुलं जर कधी केली आणि ती सावलीत वाळवली, खाली पडणारी फुलं आहेत ती गोळा करून सावलीत वाळवली तर त्यालाही दर चांगला आहे. नंतर काटेसावरचा डिंक, हा काटेसावरचा डिंक मात्र आयुर्वेदिक कंपन्यांशी संपर्क करूनच तेव्हाच तो गोळा करावा, अन्यथा नाही. नंतर भुईरिंगणी, भुईरिंगणी हा प्रकार जो आहे म्हणजे त्याला म्हणजे काटेरी प्रकार आहे हा, त्यालाही मागणी चांगली आहे. भुईरिंगणी ही दशमुळात वापरली जाते, त्याला मागणी चांगली आहे. आघाडा, आघाडाचं काही एक वैशिष्ट्य असं आहे की त्याचं पंचांगही विकलं जातं, त्याचं बी विकलं जातं. आता याच्यात तुम्हाला प्रोसेस शिकावं लागणार आहे की याचं बी कसं आहे का. छत्तीसगडमध्ये याला मागणी चांगली आहे आणि या ठिकाणी कलेक्शन म्हणजे आघाडा मोठ्या प्रमाणावर जमा केला जातो, आघाडा आहे. त्यानंतर माका, गवतासारखा उगवणारा आपण जो म्हणजे याच्यामध्ये खुरपणीमध्ये काढून फेकतो हा माका, यालाही मागणी आहे. त्याच्यानंतर जलब्राह्मी किंवा मंडूकपर्णी यांनाही दोघांना मागणी आहे, ब्राह्मीतलेच हे प्रकार आहे. त्यानंतर तालीमखाना, तालीमखाना याच्या बियालाही मागणी आहे आणि तालीमखान्याची मुळं जी आहेत त्या मुळालाही चांगली मागणी आहे, कारण मुळांपासून काही एक्स्ट्रॅक्ट निघतात जे ॲलोपॅथीमध्ये वापरले जातात. काटेसावरची फुलं सांधेदुखीसाठी म्हणून त्यालाही मागणी चांगली आहे. गुंजपाला म्हणजे पानामध्ये आपण हरिपत्ती जो किंवा हे खातो तो गुंजपाला, याच्यामध्ये जे आहे त्यालाही मागणी आहे. कोंबडनखी, आता हे कोंबडनखी त्याला उलटी कुत्री किंवा बरीच नावं आहेत एरिया वाईज, पण कोंबडनखी जर कधी म्हटलं तर त्यालाही मागणी आहे. बोंडारा जो आपल्याकडे शेतामध्ये फिरतो आणि या फिरताना आपल्या कपड्यांना चिटकतो तो बोंडारा आहे. पुनर्नवा आहे. नंतर बाबळीच्या शेंगा, तेल्या बाबूळ जो आहे बाबळीतला एक प्रकार आहे किंवा वेगवेगळ्या बाबळी आहेत, त्याच्यामधली तेली बाबूळ जी आहे की जी तेलकट वगैरे असते ते त्याचा मोठा वृक्ष असतो. आता बरीचशी ती नामनेच झालेली आहे, ती जागा व्यापते, त्याच्यामुळे त्याला खाली म्हणजे पिकावर परिणाम होतो म्हणून बरीचशी हे तोडली गेलेली आहे, पण त्याच्या शेंगाही विकल्या जातात. मिरची कंद हा एक प्रकार आहे, हा याला मिरच्या लागतात आणि पूर्वी आम्ही सातपुड्यामध्ये फिरत असताना बऱ्याच ठिकाणी म्हणजे याची भाजी खाली म्हणजे भाजीमध्ये ही मिरची वापरलेली बघितलेली आणि आम्ही त्याची चवही घेतलेली आहे. तर गुळवेल, गुळवेलमध्ये एक कडुलिंबावरचा गुळवेल आणि साधा गुळवेल. याचं वैशिष्ट्य असं, कडुलिंबावरचा गुळवेल जर कधी तुम्ही कापला तर तो तुम्हाला पिवळा दिसतो आणि दुसऱ्या झाडावरचा जर कधी गुळवेल असला तर तो पांढरा दिसतो. तो गुळवेल, कडुलिंबावरचा गुळवेल आणि या गुळवेलाही मागणी आहे. पळसबी, पळसबीसुद्धा विकलं जातं. चारोळी, चारोळी हा प्रकार मात्र सगळ्यांना माहिती आहे. चारोळी आपण शिऱ्यामध्ये किंवा बासुंदीमध्ये वगैरे वापरत राहतो. चारोळीलाही मागणी आहे. बिब्बा, बिब्ब्याची फळं खाल्ली जातात. आता जुन्या पिढीला माहिती, नवीन पिढीला हे माहिती नाही आहे, पण बिब्ब्याची फळं खाऊन त्याच्यानंतर त्याच्यापासून जो बिब्बा निघतो त्यालाही मागणी आहे. कढई, कहांडोळ यालाही मागणी. याचा जो डिंक निघतो, हा डिंक बाळंतीण बाईला बाळंतपणानंतर याचे लाडू किंवा हे कशात तरी खाऊ घालतात, जेणेकरून तो शक्तिवर्धक धरला जातो. आता तो दुर्मिळ होत चाललेला आहे. काचकुयरी, ज्याच्यामुळे अंगाला खाज सुटते वगैरे, तो एक आहे. भुईआवळा एक प्रकार आहे की त्याला अगदी मण्यासारखा बारीक आवळा येतो. बऱ्याच आजारांवर त्याचा उपयोग होतो. ह्यालाही प्रचंड मागणी आहे. एरंडाचं बी, एरंडाचं मूळसुद्धा विकलं जातं. एरंडाच्या मुळालाही किंमत आहे, एरंडाच्या बियालाही किंमत आहे. त्याच्यानंतर अग्निमंथ, अग्निमंथाचं मूळ, अग्निमंथामध्ये दोन प्रकार आहे, अग्निमंथ प्रेमा आणि अग्निमंथ टाकळी. दशमुळामध्ये याची मुळं वापरली जातात आणि बरेचसे शेतकरी आहे, मी माझ्या पाहण्यात आहे विदर्भामध्ये हे अग्निमंथ आहे, हे शेतकरी जंगली हे म्हणून काढून फेकतात. त्याच्या मुळांना वजन चांगलं असतं आणि त्याला किंमतही चांगली दशमुळामध्ये. तसंच लाजाळू, लाजाळूलाही मागणी चांगली आहे. लाजाळू आपण गवत म्हणून बऱ्याच ठिकाणी, जर कधी कर्नाटकात गेलं तर सुपारीच्या बागांमध्ये ही लाजाळू प्रचंड उगवलेली असते आणि ते सगळे त्याच्यामध्ये रोटॅवेटर मारून किंवा काही करून त्याच्यावर तणनाशक मारून ते जाळत राहतात. तसंच वावडिंग, वावडिंगचा एक प्रकार मी दुर्दैवी प्रकार बघितलेला आहे. भोरमध्ये फिरत असताना <clears throat> मी एका वस्तीवर थांबलो होतो. तर त्या ठिकाणी एक मोटरसायकलवाला आला आणि तो मोटरसायकलवाला आल्यानंतर हे सगळे लोकं त्याच्याभोवती जमा झालेत. त्यांनी ते वावडिंग आणलेलं होतं. त्याच्याकडे एक तराजू होता. एका तराजूमध्ये एका बाजूला वावडिंग टाकायचं आणि एका बाजूला तो बटर जो येतो ना, ब्रेड बटर, तो टाकायचा. ब्रेड बटरची किंमत असेल ₹100-150 किलो, वावडिंगची 800-900, ₹1000 किलोपर्यंत किंमत आहे. आणि ह्या भावात हे माहिती नसल्यामुळे वावडिंग अगदी 100-150 रुपये किलोप्रमाणे त्या ठिकाणी ते विकलं जात होतं. बटर वावडिंग हा एक आहे. अशा बऱ्याच वनस्पती आहे, त्याची यादी आपण आता करतोय आणि त्याचे थोडे थोडे जर कधी मिळतील तसतसे फोटो वगैरे करून त्याचा एक डिटेल व्हिडिओ. फक्त आता अडचण अशी आहे की तुम्ही जर कधी विक्रीला गेलेत तर तुम्हाला वन खात्याचे जे चेकपोस्ट आहेत हे ते अडवू शकतात. त्यामुळे तुमच्याकडे त्याचं काहीतरी जी त्याची लागवड म्हणा किंवा काहीतरी कलेक्शन, त्यापासून तुम्हाला ती काळजी घ्यावी लागणार आहे. अर्थात तरोटा, तरवड, बला, अतिबला, गोखरू, लवाळं आपण काही त्याची मुळं नष्ट करत नाही. आपण फक्त त्याची फळं जी सडतायत किंवा आता उगवत त्याचं बी उगवत नाही अशी जी आहेत याला एक मागणी चांगली आहे. याचं आपल्याकडे मार्केट चांगलं आहे. याचे व्यवस्थित जर कधी दर मिळालेत तर याची कमर्शियल लागवडही करू शकतो. जसं वावडिंगची कमर्शियल लागवड करू शकतो, त्याच्यानंतर भुईआवळ्याची लागवड करू शकतो. राजस्थानामध्ये एरंडीची लागवड प्रचंड आहे. एरंडीच्या तेलापासून त्याचे बाय प्रॉडक्ट प्रचंड आहेत, पण एरंडीची मुळं ती त्या ठिकाणी फेकली जातात, पण एरंडीचं मूळसुद्धा विकलं जातं. कढईला चांगली किंमत आहे. चारोळी तर सगळ्यांना माहिती आहे, चारोळी प्रचंड महाग आहे. पळसाची फुलं विकली जातात हे फार कमी लोकांना माहिती आहे. मुरड शेंग आपल्याकडे किंवा सागरगोटा हे जे आहेत, आघाडा हा आपण गवत म्हणून त्याच्यावर तणनाशक मारून फेकतो, तरोट्यावर तणनाशक मारत राहतो. त्यामुळे याचाही कोणी अभ्यास करून जर कधी याला जवळपासची एखादी कंपनी त्यांच्या जर कधी किंवा आयुर्वेदाचे डॉक्टर यांची गरज असेल तर यांना हे आपण तिथल्या तिथं आपल्या बांधावरूनच गोळा करून त्यांना देऊ शकतो. आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या जवळपासच्या शेतकऱ्यांना ही माहिती द्या, जेणेकरून त्यांच्या फावल्या वेळामध्ये त्यांना एक उत्पन्नाचं साधन मिळू शकतं. धन्यवाद.